एकदा छत्रपती Shivaji Maharaj त्यांच्या राज्याची सैर करत असतात आणि ते एका जत्रेच्या ठिकाणी जातात आणि तिथे ते बघतात की एक बलदंड शरीराचा व्यक्ती जो आहे दांडपट्टा फिरवतो आहे आणि अतिशय चाणाक्षपणे फिरवतो आहे. एवढा तो त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे की ते पाहून छत्रपती Shivaji Maharaj जे आहे अवाक होतात. त्या दांडपट्टा फिरवणाऱ्या माणसाला, व्यक्तीला छत्रपती जवळ बोलवतात. त्याला सांगतात की आजपासून तू आमच्याबरोबर राहायला ये. तुला दर महिन्याला सोन्याच्या मोहरा दिल्या जातील, तुझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाईल, सगळं काही तुला जे पाहिजे ते दिलं जाईल. आणि त्याचं काम काय? फक्त व्यायाम करणे, दांडपट्टा फिरवणे आणि त्याचा अभ्यास करणे, बस एवढंच कार्य. आणि मग तो व्यक्ती जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर रुजू होतो. त्याचं दररोज काम असतं केवळ व्यायाम करणे आणि दूध वगैरे पिणे आणि चांगलं जे आहे तो खुराक आपण म्हणतो ते खाणे आणि नियमित व्यायाम करणे आणि दांडपट्टा चालवणे. असा हा कार्यक्रम त्याचा सुरू होतो. 1 वर्ष जातो, 2 वर्ष जातो, 3 वर्ष जातो, 10 वर्ष होतात. हा व्यक्ती विचार करतो, माझं काम केवळ व्यायाम करणे आणि एक्सरसाइज करणे आणि दांडपट्टा जो चालवायचा आहे त्याचा नियमित अभ्यास करणे आणि याचाच मला पगार मिळतोय. काय आहे छत्रपतींच्या मनामध्ये? आणि मग एक दिवस येतो, छत्रपती त्याला सांगतात, चला आपल्याला स्वारीला निघायचं आहे, अफजल खानच्या स्वारीमध्ये निघायचं आहे आणि तुझं काम काय आहे? अफजल खानच्या छावणीच्या बाहेर उभं राहणे आणि जो कोणी आतमध्ये यायचा प्रवेश करेल त्याला जो आहे त्याच्याबरोबर युद्ध करणे, त्याच्याबरोबर लढाई करणे. आणि ही सगळी कथा सगळ्यांना सर्वश्रुत आहे. छत्रपती त्या छावणीमध्ये प्रवेश करतात आणि अफजल खानाची छाती फाडून त्याचा वध करतात. आणि हा जो व्यक्ती आहे तो दांडपट्टा चालवून जो आहे अतिशय चाणाक्षपणे छत्रपतींची रक्षा करतो आणि हजारो हजारो जे मुघल आहेत त्यांना तो दूर करतो आणि काही लोकांना तो वध करून टाकतो. हा व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीचं नाव आहे जीवा महाल. त्याने विचार केला, काय करतोय मी? दरवर्षी केवळ हेच काम करतोय आणि फक्त पगार घेतोय आणि जे आहे ते मी खातो आहे, एक्सरसाइज करतो आहे, दुसरं काहीच करत नाही. पण एक विशिष्ट वेळ आली आणि त्या वेळामध्ये त्याने अतिशय चोख कामगिरी बजावली आणि तो इतिहासाचा एक मुख्य भाग बनला.
तर आपण दररोज प्रत्येक दिवस हा मानसिक व्यायाम करतो आहे, आध्यात्मिक व्यायाम करतो आहे. Hare Krishna Hare Krishna कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. बऱ्याच वेळेला वाटतंय की अरे, ते प्रेम जागृत नाही झालेलं आहे. ते भगवान कृष्णांची जे प्रेम आहे, जी निष्ठा आहे, ती अजून जागृत नाही झाली आहे. होईल, एक दिवस निश्चितपणे होईल. ज्याप्रमाणे जे सार्थकता आहे जीवा महालची एका विशिष्ट वेळेला जागृत झाली, तर त्याचप्रमाणे ही भक्तीची जी सार्थकता आहे निश्चितपणे एक दिवस जागृत होणार आहे. म्हणून भक्तगण म्हणतात, Life is preparation and death is examination. एका विशिष्ट वेळेला त्याची परीक्षा घेतली जाईल आणि निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये उत्तीर्ण होणार आहोत. फक्त एवढंच करायचं आहे जे जीवा महालने केलं. त्याने त्याच्या कौशल्यासाठी केलं आणि आपलं कौशल्य काय आहे? भक्तीमध्ये प्रवीण होणे. आणि त्याच्यासाठी एकमेव मार्ग काय आहे? Hare Krishna Hare Krishna कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.